उठताना सांगून जातो, गडाची छेडखानी करू नका. Bhagwan Baba जेव्हा पाहतात ना तेव्हा आईच्या डोळ्यातून आलेलं प्रेम पाझरतं असं दिसतं, पण ते जेव्हा मारतात ना त्या काठीचा आवाज येत नाही, पण जीवन उद्ध्वस्त होतं. हजार लोकांनी पाहिलेले.
आज नारळी सप्ताहानिमित्त Namdev Maharaj Shastri यांनी एक वक्तव्य केलं की संत भगवान बाबाच्या काठी जर लागली तर ते कुणाला कळत नाही, पण आजपर्यंत संत भगवान बाबांच्या चरित्रामध्ये कुणालाही काठी लागल्याचा उल्लेख नाही. आजपर्यंत भाविक भक्त संत भगवान बाबांना मानतात, कारण का भगवान बाबांच्या कृपा आशीर्वादामुळं असंख्य भक्तांचं त्या ठिकाणी कल्याण झालेलं आहे, जीवन त्यांचं आनंदमय झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संत भगवान बाबांना या महाराष्ट्रात, या देशातील नव्हे परदेशातीलही त्या ठिकाणी भाविक भक्त येतात, त्यांच्या भक्तीनं त्या ठिकाणी आयुष्य समाधानाचं करतात. पण आज शास्त्री महाराजांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की भगवान बाबांची जर काठी लागली तर आजपर्यंत तरी भगवान बाबांची काठी कोणालाही लागलेली नाही, कोणाचंही बाबांच्या काठींमुळं त्या ठिकाणी नुकसान झालेली नोंद आजपर्यंत ऐकायला मिळाली नाही. त्यातली त्यात त्यामध्ये त्या ठिकाणी शास्त्री महाराजांनी सांगितलं की आम्ही 200 मुलं सांभाळतो, त्याच्यामधले 50 मुलं मराठा समाजाचे सांभाळतो. आळंदीला जा कधीतरी पहा, कितीतरी मुलं रोज वारकरी संप्रदायामध्ये घडतात, कधी त्यांची जात विचारली जात नाही. संत भगवान बाबांनी सुद्धा कधी आयुष्यात कोणाची जात विचारली नाही, कधी कोणाचा धर्म विचारला नाही, कोणाचा पंथ विचारला नाही. आज तुम्ही एक 50 मुलं सांभाळून एक जात काढता, मग खऱ्या अर्थाने वरून म्हणता की जातीवाद करू नका, मग खरा जातीवाद नेमकं कोण करतंय हा एक मोठा प्रश्न आहे. आणि वारकरी संप्रदायात जातीचा प्रश्नच येत नाही महाराज. आणि जर तुम्ही जातीचा उल्लेख करून मी एवढे मुलं सांभाळतो, मग एखाद्या समाजावर नेमकं आपण उपकार करतात का? संत भगवान बाबांना फक्त काय एका कोण्या समाजातले भक्त आहेत का? सगळ्या समाजातून त्या ठिकाणी बाबांना मानतात. आपण एवढ्या उंचीवरले माणसं आहेत, आपल्या तोंडून हे वाक्य शोभत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.